होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडी तरुण मराठा बोट क्लब अ प्रथम. इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं नऊ ऑगस्ट क्रांतिदिनानिमित्त घेण्यात येणाऱ्या होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडी तरुण मराठा बोट क्लब अ ने प्रथम क्रमांक मिळवला, तर कसबे डिग्रसच्या श्री जी बोट क्लब अ ने दुसरा क्रमांक मिळवला. इचलकरंजीच्या वरद विनायक बोट क्लबने तिसरा क्रमांक आणि समडोळीच्या न्यू शानदार बोट क्लबने चौथा क्रमांक मिळवला.
इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं क्रांती दिनाचं औचित्य साधत पंचगंगा नदीच्या होड्यांच्या शर्यती घेतल्या जात आहेत. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही शर्यतीला प्रतिसाद मिळून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील दहा बोट क्लबने सहभाग नोंदवला होता. शर्यतीचा शुभारंभ माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. शर्यतीमध्ये चुरस पाहून प्रेक्षकांकडून प्रोत्साहन दिलं जात होतं. पंचगंगा नदीच्या दोन्ही काठावर तसेच लहान व मोठ्या पुलावर शर्यत शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. प्रथम क्रमांकासाठी देण्यात येणारी चांदीची फिरती गदा मध्यवर्ती सहकारी हातमाग विणकर संघाचे चेअरमन प्रकाश दत्तवाडे यांच्यातर्फे देण्यात आली. स्पर्धेनंतर माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. याप्रसंगी अजय जाधव, सुनील पाटील, बाळासाहेब जांभळे, सानिका आवाडे, शेखर शहा यांच्यासह इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदूम, शिवाजी काळे, तानाजी कोकितकर, राजेंद्र बचाटे, बजरंग कुंभार, राजू दरिबे, सागर गळदगे, शिवाजी माळी, सागर मगदूम, किशोर पाटील, राहुल गाट, डॉक्टर विजय माळी, श्रीकांत कगुडे, अग्रू लवटे, सुभाष वाघमारे, राजू बोंद्रे, दीपक सुर्वे, सतीश मुळीक, नितेश पोवार, प्रीतम गुगळे, राजू पुजारी आदींसह मान्यवर व शर्यत शौकीन उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.